उपस्थित असलेले आमचे जवळचे स्नेही आणि मार्गदर्शक धनंजय वडजे साहेब, खतगावचे भीमराव पाटील भोसले, जाहूरचे भाजपाचे नेते नामदेव पाटील जाहूरकर, सचिन पाटील हिंगोले, तरुण मित्र तरुण मित्र पंकजदादा गायकवाड, बालाजी पाटील वडजे, प्रमोद पाटील वडजे, मंगेश पाटील वडजे, अमोल पाटील अतनुरे, गणेश पाटील इंगोले, योगेश जी जाधव, वीरभद्र स्वामी, आकाश शिवपूजे, नारायण पाटील कदम, संभाजी पाटील कदम, राजू पाटील शिरसे, महेश पाटील शिंदे, गोरख भाऊ कुलावाड, कपिल पाटील काटेवाड, राजू पाटील धनगे, विकासचं नाव घेतलं मी, गोविंद पाटील वडजे. या ठिकाणी राजमुद्राचा एक एक बंधू हा सगळ्यांचं नाव घेण्या लेवलचा आहे. असे सगळे बांधव, मोठ्या संख्येने बाहेरून आलेले विविध पदाधिकारी, काही मला भेटण्यासाठी आलेले शिष्टमंडळ, या सगळ्यांचं या घरगुती कार्यक्रमामध्ये मी स्वागत करतो. मित्रो, राजमुद्रा संघटना आणि हे मुखेडचं वैभव भविष्यामध्ये ह्याचं महावृक्षामध्ये रूपांतर व्हावं अशी मी सदिच्छा देतो. सगळ्या सगळ्या घटकांचा विकास करण्याचा उद्देश आहे. आमची लढाई कुणाशीही नाही आहे. आम्ही ह्या भूमीनं घडलेलो आहोत, या मातीनं आम्हाला मोठं केलेलं आहे. जर माझं शिक्षण मुखेडला झालं नसतं आणि मी शिकून ह्या लेवलपर्यंत आलो नसतो, मी आपल्या संघटनेचा कदाचित सदस्य राहिलो असतो. पण आता या ठिकाणी जाहीर आव्हान करतो, सचिन आणि पंकजच्या स संघटनेचा मी आज सदस्य झालेलो आहे. काँग्रेसचे नेते आहेत, राष्ट्रवादीचे नेते आहेत, आर पी आयचे नेते आहेत, मराठा समाज माझ्या पाठीशी आहे, लिंगायत समाज माझ्या पाठीशी आहे, धनगर हटकर समाज माझ्या पाठीशी आहे, कोळी समाज माझ्या पाठीशी आहे, मुस्लिम समाज माझ्या पाठीशी आहे, नाभिक समाज माझ्या पाठीशी आहे. म्हणजे आपण जर यादी काढायला गेली तर समाजातला आता कुठलाही घटक नाही. शेतकरी, शेतमजूर, व्यापारी माझ्या पाठीशी आहे, विद्यार्थी माझ्या पाठीशी आहे. ही फार मोठी चळवळ झालेली आहे. मी सर्वपक्षीय अपक्ष उमेदवार आहे. त्यामुळे बूथ लेवलला काम करण्यासाठी काही पक्षांना उमेदवार मिळत नाही, म्हणजे एजंट मिळत नाही. माझ्याकडे सगळेच जण बालाजी पाटील आहे. त्यामुळे गाव लेवलवर तुम्ही सगळे एकत्र बसा. मी तर म्हणतो त्या बूथमध्ये जाऊन बसण्यापेक्षा सरदार हा मैदानात असतो. त्या कक्षामध्ये अडकून राहण्यापेक्षा ज्याला ह्याची सचोटी आहे, ज्याला ह्याचा अनुभव आहे, ते मध्ये बसू देत. आणि बूथ लेवलवर मी जे सांगितलेली श्रृंखला आहे, यादी आहे, ह्याच्यातल्या सगळ्या घटकांनी आज त्याच्यात राजमुद्रा सुद्धा ऍड झालेली आहे, त्यांचाही मला पाठिंबा जाहीर झालेला आहे. ह्या सगळ्या तरुणांनी, ह्या सगळ्या मान्यवरांनी आपल्या बूथवर जास्तीत जास्त शंभर टक्के मतदान कसं होईल याच्यासाठी काम केलं पाहिजे. आता फक्त एक आठवडा उरलेला आहे. मी माझ्या सगळ्या मान्यवरांनाही सांगतो, कबनूरकर पाटील या मित्रांनाही आपल्याला समावेश करून घ्यायचा आहे गाव पातळीवर, आणि यांची शक्ती आपल्याला वापरायचा आहे. त्यांनी जाहीर पाठिंबा आपल्याला दिलेला आहे. एखाद्या वेळेस काम करताना भाग घेणारे शंभर असतात, लढाईचा दरवाजा छोटा असतो, तिथं दोनच काफी असतात. म्हणून ते दोन कोण निवडले ह्याच्यावर कोणी नाराज नाही झालं पाहिजे. माझी हात जोडून विनंती आहे. असे कित्येक दरवाजे भविष्यात येणार आहेत. आम्ही प्रत्येक ठिकाणी आपला न्याय करणार आहोत. संयमानं ज्याला व्यासपीठ भेटला, ज्याला उभा राहायची वेळ आली, कुणाला बसायची वेळ आली, काही गैरसमज नाही केला पाहिजे. आपण यापुढचं लंबा राजकारण आपण केलं पाहिजे. आपण पंच्याहत्तर वर्षात फार मागे गेलेलो आहे. येणाऱ्या काही कालावधीमध्ये आपल्याला हे सगळं भरून काढायचं आहे. वेगवेगळे सेक्टर आहेत, त्याच्या प्रत्येक सेक्टरमध्ये जीवनाच्या आपण मागे आहोत. आपली दयनीय अवस्था झालेली आहे. एका मराठा समाजाची नाही, सगळ्या सगळ्या तरुणाची मराठवाड्यातल्या हीच हालत आहे. ह्याच्यातून बाहेर यायचं असेल तर आपल्यात भाईचारा पाहिजे, एक चांगला गोल पाहिजे, उद्देश पाहिजे. मला या ठिकाणी आपल्यातून दिसून येतोय. म्हणून वीस तारखेसाठी दोन पद्धतीच्या निवडणुका आहेत. एक रिक्त झालेल्या लोकसभेचं पद भरणारी निवडणूक आहे आणि एक नियमित महाराष्ट्राच्या विधानसभेची जी निवडणूक होते, मुखेड कंधार विधानसभेची निवडणूक आहे. लोकसभेच्या निवडणुकीसाठी पहिलं मतदान होणार आहे.
आपण जर गुण आणि प्रताप अभ्यासला, हा समाज सगळ्यांचा पोशिंदा होता. इथं कुठलाही भेद नव्हता. दोनशे वर्षापूर्वी लहान मराठा समाज, मोठा समाज, ज्याला खूप मोठी जहागिरी किंवा शेती असेल असा समाज, सगळेजण त्यांच्या कुवतीने अठरा पगड जातीला न्याय देऊन त्यांचा परपंच करत होते. हा आपला इतिहास आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये समानता, बंधुत्व आणि सगळ्यांचे कैवारी, पोशिंदा असा हा समाज होता. त्याच्या शेतीतली रास परवापर्यंत, मी दहावी बारावीला जोपर्यंत डिग्री होईपर्यंत आमच्या तर घरी शहाऐंशी सत्याऐंशी नव्वदपर्यंत आमची कोणतीही रास शेतातली अठरा पगड जातीला जे द्यायला पाहिजे ते दिल्यानंतर मोजली जायची. ते माझ्याच घरी नाही, सगळ्यांच्या घरी ही बाब होती. कालांतराने मराठा कुटुंब कुटुंब विभाजनामुळे, कुटुंबाच्या वाढत्या संख्यामुळे अल्पभूधारक झाला. आज परिस्थिती इतकी दयनीय आहे, त्याचा मी साक्षीदार आहे. एक तर पाटलिकी रक्त, मान मर्यादा, आता ती फुगटची म्हणलं तर हरकत नाही, कारण आपलं त्याच्यात काहीच कर्तृत्व नाही. आपला आजोबा पंजोबा त्यांनी काय आपलं नाव कमावलं होतं, त्याच्या नावावर आपलं हे सगळं चाललेलं आहे. आज आपलं कर्तृत्व शून्य आहे. त्याच्यामुळे समाज मान्य आपल्याला गौरव झाला पाहिजे. आणि गेल्या सत्तर ऐंशी वर्षामध्ये मराठा बांधवांनी जे बदल करून घ्यायला पाहिजे होता, काळाचे आव्हानं त्यांच्यासमोर जे येत होते त्याचा अभ्यास करायला पाहिजे होता, ते कुठंतरी मोठी चूक झाली. एकोणीसशे पंच्याहत्तरला माझ्या घरात अठरा पगड जातीची लेकरं यायची. मी लहान होतो. माझी दिवाळी असेल, दसरा असेल, पाडवा असेल, लग्नकार्य असेल, माझ्या घराचा दरवाजा किंवा माझं मा देवघर हे सुद्धा कुणाला परकं नव्हतं. इथं अनुभवलेले लोक आहेत, मी काय माझ्या मनाने सांगत नाहीये. माझ्या घरी दिवाळी माझी आई मुस्लिम बांधवालाही उठणं लावलेली आहे, बौद्ध बांधवालाही उठणं लावलेली आहे. आज नाही, एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर पासून आताही माझी आई जिवंत आहे. म्हणजे आम्ही बंधू आणि समता हे आमच्या रक्तात आहे, जे शिवाजी महाराजांच्या रक्तात होतं. आणि आमचं घर हे वारकरी संप्रदायाचं.
त्यामुळे कुठलाच भेद आमच्यामध्ये नव्हता. कल्पना मधुकररावजी पाटील खतगावकर आणि मी असे होतो की आम्हाला ह्याची कल्पनाच नव्हती समाज रचनेची, की आपल्या समाजात लग्न होतात, आपल्याच ह्याच्यात जवळ राहिलं पाहिजे, ह्याची आम्हाला लवलेशी माहीत नव्हतं. पण आपण मनुष्य एकटा नाही, समाजप्रिय आहोत. समाजातल्या काही चालीरीती असतात, ते एकदाच बदलत नाही आहेत, ते परंपरेनं आलेले असतात. पण खूप साहित्यामध्ये जे वाईट आहे ते सोडलं पाहिजे, जे चांगलं आहे ते स्वीकारलं पाहिजे, काळानुरूप आपल्यात बदल झाला पाहिजे, कारण परिवर्तन हेच जीवन आहे. आणि आपण एकाच विचारात, आपण एकाच प्रिन्सिपलमध्ये राहिलो तर ते थडगं होतं, घाण होतं. आज इथं पंकज गायकवाड आणि सचिन खांद्याला खांदा देऊन उभा आहेत. मला वाटतं हे बालाजी पाटलाचंच प्रतीक आहे. याच्यापेक्षा अजून काय वेगळं पाहिजे? मी माझं भूषण सांगण्यापेक्षा राजमुद्राचं जास्त भूषण सांगणं आवश्यक आहे. इथं बसलेले अठरा पगड जातीचे लेकर आहेत. अठरा पगड जातीच्या लेकरांनी संभाजी महाराजांचा उत्कर्ष समाजासमोर येण्यासाठी एक छोटी धडपड केली होती. तुम्ही कोणीही हिरमुसले होऊ नका. फक्त थोडे घाई झाली, ते रीतसर परवानगी घेऊन आपण खूप चांगलं केलं असतं, पण ते नको ते कृत्य तुमच्या हातून झालं. तरी पण आम्ही शंभर टक्के आपल्या पाठीशी आहोत. तुमच्या केसालाही धक्का लागला नाहीये. इथं गुणवंतरावजी पाटील आहेत, इथं गोजेगावकर पाटील आहेत आणि मी तुमच्यासाठी रात्रीचं दिवस केलं, पण तुम्हाला कुठलीही इजा होऊ दिली नाही. कोर्टाची लढाई आदरणीय गुणवंतराव पाटलांनी लढली, पाठबळ आम्ही दोघांनी दिलं. बरेच मित्र तुम्हाला सगळ्या प्रकारचं प्रोटेक्शन दिलं, कारण संभाजी महाराजाचा इतिहासच असा आहे की आम्हाला इथं कुठं गालबोट लागू द्यायचा नव्हता. आमचा शुद्ध हेतू इथला समाज शांतता ठेवायचा होता. येणाऱ्या निवडणुका शांततेनं पूर्ण व्हावी आमची इच्छा होती. कोणी प्रयत्न केला ह्याच्यामध्ये खडा घालण्याचा, पण ते फार महाग पडलं असतं. मराठवाड्यातलं एक छोटंसं काम फार महाग पडलेलं आहे, हे दुसरं काम आम्ही होऊ द्यायचं नाही असं ठरवलं होतं. ज्यांना काही समजच नाही ह्याचं रूप काय झालं असतं त्याला आपण काय सांगणार. पण तुम्ही बांधवांनी आमचा शब्द ऐकलं. आमचे शिवाजी पाटील असतील, सिरसीकरच्या घरी जी आपण चर्चा केली आणि तुम्ही संयमाचा शब्द दिला, मला खूप आनंद वाटला. तरुण मित्रांनी कुठलीही चळवळ, कुठलंही कार्य जमिनीवर राहून केलं पाहिजे, कारण तुमचं वय वाढणार आहे, तुम्हाला भविष्यात खूप चॅलेंजेसला पुढे जायचं आहे, तुम्हाला तुमच्या कुटुंबाचं तुमचं आयुष्य घडवायचं आहे. कुठलंही आपल्या हातून वाईट कृत्य झालं नाही पाहिजे, आपल्या भविष्याला डाग लागेल असं कुठलीही हरकत आपल्याकडून झाली नाही पाहिजे. आदरणीय स्वातंत्र्य सैनिकांनी त्यांचं जीवन येशीवर टांगवलं, स्वतःला संपून घेतलं, त्याच्यानंतर स्वातंत्र्य मिळालं. ह्याचं भान आपण ठेवलं पाहिजे. आता आपण जे काही करतो ते स्वातंत्र्य भारतात करतो, यामध्ये कोणताही आपला दुश्मन नाही आहे. थोडेफार गैरसमज असतात, ते चळवळीच्या माध्यमातून दूर करायचे असतात. इतक्या टोकाला जाऊन चळवळ नाही केली पाहिजे की आपले लेकरं अडचणीत येतील. प्रत्येक वेळेस एक पाऊल पुढे एक पाऊल मागे हा धोरण स्वीकारला पाहिजे. आणि आपला जो उद्दिष्ट आहे, आपला जो गोल आहे, ते साध्य करण्याचं आपलं कारण असलं पाहिजे. कोणतीही खोटी प्रतिष्ठा, मान ह्याच्यामध्ये अडकून पडलं नाही पाहिजे. शिवाजी महाराजांचा गनिमा कावा आयुष्यभर लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही शांतता ठेवली, मी आपल्याला हात जोडून प्रणाम करतो. भविष्यात बी शांतता ठेवायचं. संभाजी महाराजाचं या मुखेडमध्ये दैदिप्यमान असं स्मारक होईल या ठिकाणी मी पूर्वी जाहीर केलेलं आहे, आत्ताही जाहीर करतो. तुम्ही छोटा पुतळा उभारला होता, आता तो पूर्णाकृती राहील, भव्य दिव्य राहील याचा मी शब्द देतो. आणि कोणी मायचा लाल ते अडवू शकणार नाही हेही तुम्हाला सांगतो. आणि आपण ते रीतसर करणार, जसं अहिल्यादेवी राजमाताचा आपण करतोय. बसवेश्वर महाराजांचं स्मारक आणि पुतळा आपण या मुखेडमध्ये करणार आहोत, तसंच छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी निश्चित होणार आहे. फक्त आपण थोडा संयम ठेवावा, आम्हाला ती शक्ती द्यावी. आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने हे जे तरुण वर्ग जमा झालेला आहे, बऱ्याच लोकांच्या पोटात उलट्या व्हायची सुरुवात होते. त्या निवडणुकीची पहिली निवडणूक होणार आहे, जो मतदार कक्षामध्ये जातो, आणि दुसरा टप्पा विधानसभेची निवडणूक तिथं मतदान होणार आहे. हे सगळं आपल्या मतदारांना, माता भगिनींना, अडाणी आपल्या आईबापांना, हे प्रत्येकाने इथं उपस्थित असलेल्या तरुणांनी समजून सांगितलं, आपल्या घरी समजून सांगणं फार आवश्यक आहे. लोकसभेच्या निवडणुकीकरता सव्वीस उमेदवार आहेत, म्हणून त्या कंपार्टमध्ये असे दोन बॉक्स राहणार आहेत आणि त्याच्यातून एका उमेदवाराला आपल्याला निवडायचं आहे मतदान करून, आणि त्याची मतपत्रिका बॅलेट बॉक्स हा पांढऱ्या कलरचा आहे, पांढऱ्या कलरचा. मी लोकसभेबद्दल काही जास्त बोलणारच नाहीये. दुसऱ्या टप्प्याची जी निवडणूक मध्ये त्याच हॉलमध्ये दुसऱ्या कक्षात ज्यावेळेस मतदार जातो, मुखेड कंधार विधानसभेचा बॅलेट बॉक्स गुलाबी कलरचा आहे. गुलाबी कलरच्या बॅलेट बॉक्सवर अकरा उमेदवार आहेत आणि दहाव्या नंबरला बालाजी पाटील खतगांवकर, ज्याची निशाणी शिवणयंत्र शिलाई मशीन हे आहे. ही माहिती या मुखेड कंधार विधानसभाच्या सगळ्या मतदारांना पोहोचवणे सोशल मीडियाच्या माध्यमातून, वैयक्तिक चर्चेतून, गाठीभेटीतून इथं बसलेल्या सगळ्या तरुणांचं पहिलं कर्तव्य आहे. एकदा ही क्लॅरिटी झाली, आपल्या हक्काचं मतदान बाद होणार नाही किंवा अनावधानाने ते दुसऱ्याला कोणाकडे जाणार नाही. तर माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, हे पहिलं काम शेवटच्या दिवसापर्यंत प्रत्येक तरुणाने केलं पाहिजे अशी माझी विनंती आहे. हे ज्याला समजलं नाही, हे ज्याला समजलं नाही त्यांनी हात वर करू शकतो, ज्याला काही शंका असेल त्यांनी हात वर करू शकतो. म्हणजे मला खात्री आहे उद्याच्या वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये मतदान कुणाला करायचं आहे हे तुम्हाला समजलेलं आहे. आपल्याला गुलाबी कलरच्या बॅलेट बॉक्सवर दहाव्या क्रमांकाच्या बालाजी पाटील खतगांवकर शिलाई मशीन याच्यावर मतदान करून घ्यायचं आहे. हे आपलं मिशन आणि हे आपलं उद्देश, हे आपलं ऑब्जेक्ट आहे.
याच्यासाठी गाव पातळीवर दोन बूथ असतील, तीन बूथ असतील, एक बूथ असेल, बूथ निहाय आम्ही कार्यकर्त्याची यादी तयार करणार आहोत. एका बूथवर हजारपेक्षा कमी की किती, बाराशे आहेत, बाराशे मतदार आहेत. मतदार यादीच्या एका पानावर पंधरा मतदार असतात. बाराशे पंधरा म्हणलं तर पंचवीस होतात ते साधारणतः पन्ने. तर आपण एका एका आपल्या कार्यकर्त्याला पंधरा पंधरा मतदार द्यायचे आहे. म्हणजे आपल्याला पूर्ण गावचं किंवा एखाद्या शहराचं काम करायचं नाहीये, फक्त पंधरा मतदाराचं काम करायचं आहे. ते मतदार तुम्ही वाचलं की समजतं हे तर आपलं आहे, हे आपलं आहे, हे आपलं आहे, तरी त्यांना जाऊन हे सगळं समजून सांगायचं आहे. आणि जे आपल्या लाईनमध्ये नाही आहे, काही बाउंड्रीवर आहे, काही वैचारिकदृष्ट्या किंवा काही प्रलोभनाच्या दृष्टीनं आपल्या ऑर्बिटच्या बाहेर आहे. बघा, मी पहिलंच सांगितलेलं आहे, आपण मनुष्य समाजप्रिय आहोत. मग तो कुण्या समाजाचा आहे, त्या समाजाचा कोण नेता आहे, त्याची ऊस बैठ कुणासोबत होते, त्याचा व्यवसाय काय आहे, त्याचा लिंक काढायचा. धागा तर आपल्याकडेच आहे, कारण एकमेकाला जोडणे हे शिलाई मशीनचंच काम आहे. आणि आता तुम्ही त्याचे एजंट होता. मायचा लाल एकही सुटला नाही पाहिजे की तो आपल्या पंधरातून बाहेर जाईल. त्याला आपल्याला एकत्र बांधायचं आहे. त्याच्यासाठी हे व्यासपीठ आहे. यापैकी कुणाचं ना कुणाचं त्याला हितसंबंध राहणार नाही. तर त्या एका कार्यकर्त्याने आपल्या नेते मंडळीला पहिला अवगत केलं पाहिजे, अरे हे घर मला थोडं अवघड आहे, हे दादा मला थोडं अवघड आहे, त्याचा मार्ग सुकर करता येतो. या ठिकाणी काही परंपरा पद्धती आहे, आपण कुणालाही अडवू नका. कोणी काही आणून देत असेल आपल्या लोकांना घेऊ द्या, पण मतदान इमानदारीनं परिवर्तनाचं मतदान झालं पाहिजे, ह्याच्यासाठी काम केलं पाहिजे, ह्यांचे खिसे रिकामे केले पाहिजे. खूप काही आहे म्हणतात मला हे सांगतात. कुणाला अडवू नका, कुणाबद्दल वाद करू नका. आपल्याला जे उद्दिष्ट दिलं जाईल, आमचे मान्यवर आपल्याला जे मार्गदर्शन करतील त्या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचं आहे. लढाईमध्ये आम्ही शिवरायाचे वंशज आहोत, त्यांचे सैनिक आहोत, आमची सुद्धा भरपूर तयारी आहे. काही घाबरण्याची गरज नाही, बारूद मसाला भरपूर आहे.
ही लढाई आपल्याला जिंकायची आहे. ही लढाई कुणासाठी जिंकायची आहे? आपल्यासाठी जिंकायची आहे, आपल्या आया बहिणीसाठी जिंकायची आहे, आपल्या बांधवासाठी जिंकायची आहे, आपल्या भागाच्या नागरिकासाठी जिंकायचं आहे. आज दोन महिन्यामध्ये आम्ही बऱ्याच गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहे की आपण कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये किती किती मागे आहोत. अरे आमची आई अजून शिकलेली नाहीये, ब्याण्णव वर्षाची आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातले आमच्या आईच्या वयाचे डॉक्टर आहेत, वकील आहेत. म्हणजे आपण शंभर वर्ष मागे आहोत. हे पाप आपल्याला पुसायचं आहे. आज आपला नवतरुण आत्महत्या करतो. जगाच्या पातळीवर कुठेही आत्महत्या होत नाहीये. आता आपल्याला आत्महत्यातून आपल्या तरुणाला सावरायचं आहे. अरे ज्या घरात आत्महत्या होते, आपला एक साथीदार त्या घरातून निघून जातो, त्या घराच्या त्या मित्राच्या धर्मपत्नीची काय हालत आहे हो. पंचवीस तीस वर्षाची ती बाई, लहान आमची कन्या, काय तिचं दुःख असेल याची तुम्ही कल्पना करा. तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचे सैनिक आहात ना, तुम्ही त्याचे अनुभव बघा. लहान त्याचे दोन बालकं आणि वडीलधारी आई वडील, त्या घराची काय परिस्थिती असेल. तो तो त्या घराला काठी व्हायला पाहिजे होता, आधार द्यायला पाहिजे होता. तो मध्येच जर निघून गेला तर ते कुटुंब किती पोरकं झालेलं असेल. ही पूर्णावरती हे डबल रिपिटेशन आपल्याला होऊ द्यायचं नाही. सचिन आणि बालाजी पाटील आणि पंकज, आणि ह्याच्यासाठी राजमुद्रा आपल्या तालुक्यात जिल्ह्यात काम करावं. तुम्हाला पाहिजे ती शक्ती आम्ही तुमच्या द्यायला तयार आहोत. हे एकत्र जरी आपण काम केलं, शिक्षण आणि स्वाभिमान आणि व्यवसाय, इथं खूप मोठ्या प्रमाणात एम I D C आणली जाईल, तरुणाच्या हाताला काम दिलं जाईल. फक्त एकच आपण काम केलं पाहिजे, वीस तारखेचं नियोजन आणि त्याच्या पूर्वीचे पाच दिवसाचं काम प्रामाणिकपणाने केलं पाहिजे. ह्याच्यात कुठलाही भेद, कुठलाही पंथ, कुठलाही धर्म, आपल्या जवळचा असं कुठलाही प्रलोभनाला आपण बळी पडलं नाही पाहिजे. राजमुद्राची जी राजमुद्रा आहे शिवाजी महाराजांची, ती आपल्या हृदयात कायम ठेवली पाहिजे आणि सच्च्या दिलाने वीस तारखेला नागरिकाकडून मतदान करून घेतलं पाहिजे. मग आपलं भविष्य, इथं बसलेले मान्यवर फार अभ्यास करत आहेत, प्रत्येक विषयाचं डी पी आर आणि ब्लू प्रिंट आमच्याकडे तयार आहे.
प्रत्येक ठिकाणी तुमचा सहभाग घेऊन आम्ही पुढे वाटचाल करणार आहोत. ही लढाई फक्त या निवडणुकीपुरती नाही आहे, तुमच्या आमच्या अस्तित्वासाठी आहे आणि आपण त्याच्यामध्ये निश्चित सहभाग द्याल आणि एक मोठ्या प्रमाणात मुखेड विधानसभेचं, मुखेड कंधार विधानसभेचं तेवीस तारखेचं रिझल्ट महाराष्ट्रात चर्चेचा विषय झाला पाहिजे, एवढी अपेक्षा करून मी माझे दोन.